नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्री संत नारायण बाबा श्री क्षेत्र तारकेश्वर गड 47वा नारळी सप्ताह महालक्ष्मी हिवरे येथे होणार मोठ्या उत्साहात संपन्न. पाथर्डी तालुक्यातील श्री संत नारायण बाबा श्री क्षेत्र तारकेश्वर गड सालाबादप्रमाणे यावर्षी 47वा नारळी सप्ताह 30 मार्च ते 6 एप्रिल रोजी श्री क्षेत्र महालक्ष्मी हिवरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्यदिव्य वातावरणामध्ये संपन्न होत आहे. अहिल्यानगर ही साधू संतांची तसेच थोर पुरुषांची भूमी असून ओळखली जाते. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत. श्री क्षेत्र तारकेश्वरगड, भगवानगड, वामनभाऊगड, श्री जगदंबा मोहटादेवीगड, श्री मच्छिंद्रनाथ, श्री कानिफनाथ, वृद्धेश्वर अशा प्रकारचे विविध देवस्थाने आहेत व देवाचे अस्तित्व आहे. भक्तगण श्रद्धेने या ठिकाणी देवदर्शनासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप पवित्र व धार्मिक वातावरण आहे. श्री क्षेत्र तारकेश्वर गड संस्थान अहिल्यानगर व बीड या सीमेवर असून पर्वतावर अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. या ठिकाणी गेल्यावर मन अगदी प्रसन्न होते. या ठिकाणी श्री पांडुरंगाचे भव्य मंदिर पाहायला मिळते. त्याचबरोबर श्री संत नारायण बाबांची समाधी या ठिकाणी आहे. तसेच तारकेश्वरचे देखील भव्य मंदिर उभारलेले आहे. या ठिकाणी आल्यावर मन प्रसन्न होऊन जाते. या श्री क्षेत्र तारकेश्वर गड येथे कीर्तन, भजन तसेच अन्नदान 12 महिने चालू असते. श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे मठाधिपती गुरुवर्य श्री संत आदिनाथ महाराज शास्त्री आहेत. यांनी या गडाच्या सुशोभीकरणासाठी तसेच गडाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप मोठं कार्य करत आहेत व समाजाला भक्तिमय धार्मिक उपदेश करत आहेत. त्यांच्या सहवासाने अनेकांचे जीवन सफल झाले आहे. गुरुवर्य श्री आदिनाथ महाराज शास्त्री पांडुरंगाचाच अवतार आहे. त्यांच्या सहवासाने अनेक लोक वाईट प्रवृत्तीपासून चांगल्या प्रवृत्तीकडे मार्गक्रमण करत आहेत व या साधू संतांच्या सहवासाने व आशीर्वादाने समाजामध्ये धार्मिकता टिकून आहे. परीस स्पर्श होय सुवर्ण, तेव्हा या संत महंतांच्या कृपा आशीर्वादाने अनेकांचे जीवन सुवर्ण झाले आहे. श्री संत नारायण बाबा श्री क्षेत्र तारकेश्वर गड फिरता नारळी सप्ताह दरवर्षी चालू असतो. यावर्षी 47वा नारळी सप्ताह असून तो महालक्ष्मी हिवरे या पवित्र भूमीमध्ये संपन्न होत आहे. या सप्ताहामध्ये जागर, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन तसेच अन्नदान चालू असते. समाजामध्ये सकारात्मकता भावना निर्माण व्हावी व नकारात्मक गोष्टींचा विनाश व्हावा व समाजामध्ये असणारी हिंसक वृत्ती नाहीशी व्हावी, माणसाने माणसाशी माणसासम वागावे, हीच आमची मागणी आणि हीच आमची प्रार्थना. यासाठी हा भव्य दिव्य सप्ताह केला जातो. तेव्हा अहिल्यानगर जिल्हा तसेच सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या सप्ताहाचा आस्वाद घ्यावा. रामकृष्ण हरी.
सप्ताहाची सुरुवात होणार आहे आणि 6 तारखेपर्यंत तो सप्ताह चालणार आहे. अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात हा सप्ताह पूर्ण होत आहे आणि त्याची सुरुवात आज शास्त्रीजींच्या हस्ते ध्वजारोहण करून झालेली आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पाथर्डी तालुका प्रतिनिधी श्री आबासाहेब निचळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.